रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आपण करत आहोत मस्त अशी कुरकुरीत आणि खमंग आणि कितीही दिवस राहिली ना तर ती तेवढाच कुरकुरीतपणा त्याला राहणार आहे, अशी मस्त अशी खमंग चकली. आता बऱ्याच जणांचा असा प्रॉब्लेम असतो ना की आमची चकली लूज पडली, ती मऊच झाली, असा बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो. बघा इथे इडलीला जे साहित्य लागतं तेवढंच साहित्य मी इथं वापरलेलं आहे. एक वाटी उडीद डाळ घेतली, ती स्वच्छ धुतली आणि एका कुकरमध्ये ती टाकून घेतली. आता उडीद डाळ बघा शिजवण्यासाठी मी काय प्रोसेस करते ते फक्त तुम्ही आता लक्ष देऊन ते व्यवस्थित फॉलो करायचं आहे. एका वाटीने साधारण पाऊण वाटी उडीद डाळ घेतली, ती स्वच्छ धुतली, कुकरमध्ये ओतली आणि त्याच वाटीने अडीच वाटी मी पाणी टाकलेलं आहे. म्हणजे पाऊण वाटी उडीद डाळीला अडीच वाटी पाणी, हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. नंतर त्यामध्ये जरासं मीठ टाकलं चवीनुसार आणि ते शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. आता उडीद डाळ शिजवताना ना मस्त अशी ती सॉफ्ट होईपर्यंत शिजवायची, अगदी घाईघाई नाही करायची. अगदी आपली मसूर डाळ असेल किंवा आपले जे मूग डाळ असेल ती पटकन शिजली जाते, परंतु उडीद डाळ शिजण्यासाठी थोडासा वेळ द्यायचा. एक पाच सहा शिट्ट्या आरामात काढून घ्यायच्या. बघा एका इथे ना मी पाच शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि पूर्ण हवा गेल्यानंतर कुकर मी उघडलेला आहे. मस्त अशी आपली उडीद डाळ सॉफ्ट झालेली आहे. पाऊण वाटी डाळीला अडीच वाटी प्रमाण हे पाण्याचं प्रमाण हे मस्त झालेलं आहे. मस्त त्याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता त्या कुकरमधून मी ती डाळ एका ताटामध्ये काढून घेतली आणि ते आता पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. गरम डाळीमध्ये काहीही मिक्स करायचं करायचं नाही. एक तुम्हाला हे अजून एकदा मी सांगते की गरम डाळीमध्ये जर तुम्ही पीठ मिक्स केलं तर त्याची चकली बिघडते. मग इथे मी एका ताटामध्ये शिजलेली उडीद डाळ काढून घेतली आणि ती पूर्णपणे थंड करून घ्यायची. जसजशी ती थंड होत जाईल त्याला थोडासा दाटसरपणा येतो. इथे बघा मी साईडला ती उडीद डाळ थंड होण्यासाठी ठेवलेली आहे. आता आपण चकलीला तिखटपणा येण्यासाठी आणि चव येण्यासाठी इथे मी फक्त जिरे जिरे टाकून घेतले आणि ते व्यवस्थित असे बारीक करून घेतले. जिरे प्रथम बारीक करून घ्यायचे, म्हणजे काय होतं ते व्यवस्थित असं ते बारीक होतात. लसूण जर टाकला तर जिरे व्यवस्थित बारीक होत नाहीत. आता नंतर त्यामध्ये मी लसूण टाकला. लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आणि लाल मिरची पावडर साधारण एक साडेतीन चमचे मी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. तुम्हाला तिखट ज्या हव प्रमाणात हवं आहे, तुमची ला मिरची पावडर जेवढी तिखट आहे त्या प्रमाणात त्या त्याचा तुम्ही वापर करायचा आहे. इथे मी व्यवस्थित असं ते बारीक करून घेतलं. कुठलाही मसाला, चकली मसाला किंवा कुठलाच मी कुठलाच मसाला वापरलेला नाही. चकली करण्यासाठी फक्त एवढंच वापरलेलं आहे, जिरे लसूण आणि लाल मिरची तेच फक्त मी वापरणार आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मसाला टाकणार नाही. आता ती डाळ बघा होती ना ती पूर्णपणे थंड झालेली आहे, तरीही मी अजून एकदा सर्व बाजूने हलवून घेतली जेणेकरून जे खालची साईड असते ती देखील पूर्णपणे थंड झा होईल. इथे बघा तुम्हाला दिसतंय मस्त अशी ते डाळ अशी त्याची पेज तयार झालेली आहे. बघा इथे दिसतंय डाळ आपली मी हाताने हलवून पाहिली तर मस्त अशी आपल्याला जशी हवी आहे तशी ती थंड झालेली आहे. आता डाळ ज्या वाटीने घेतली होती मी त्याच वाटीने तांदळाचं पीठ पीठ वापरायचं आहे. इथे बघा तांदूळ मी स्वच्छ धुतले आणि ते फक्त चक्कीवरून बारीक करून आणलेले आहेत, त्यामध्ये काहीही मी घातलेलं नाही. आता ते दोन वाट्या तांदळाचं पीठ टाकलं. तुम्हाला अजून एकदा त्याचं प्रमाण सांगते. पाऊण वाटी उडीद डाळ, अडीच वाटी पाण्यामध्ये ते शिजवून घ्यायची आणि दोन वाटी तांदळाचं पीठ ते बघा त्यामध्ये टाकून घेतलं. आणि नंतर जे आपण जिरे आलं सॉरी लसूण आणि लाल मिरची पावडर टाकलेली होती ती देखील ते टाकून घ्यायची आणि आता ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. इथे माझा इथे बघा माझं एवढं परफेक्ट प्रमाण पाण्याचं देखील झालं आहे ना, मला बिलकुलही हे पीठ तयार करताना चकलीचं पीठ तया तयार करताना बिलकुलही पाणी लागलेलं नाही वरून. जर समजा काही वेळेस बघा घरची डाळ असेल किंवा कंपनीमध्ये देखील थोडासा फरक असतो डाळी डाळीमध्ये, काही डाळीला जास्त पाणी लागतं, काही डाळीला कमी लागतं. जर थोडंफार जर जास्त झालं पाणी तर थोडंसं तुम्ही तांदळाचं पिठाचं प्रमाण वाढवू शकता, थोडंसं म्हणजे अगदी पाववाटी, जास्त वाढवायचं नाही. आणि जर ते कमी पडलं तर थोडंसं बघा अगदी पाववाटीच पाणी वापरलं तरी चालेल. आता नंतर त्यामध्ये मी हळद टाकली. हळदीचं प्रमाण देखील बघा तुमच्या आवडीनुसार ते टाकायचं आहे, जास्तही टाकायचं नाही, हळदीला कडवटपणा असतो. हळद टाकून घेतली आणि ते मस्त असं मळून घेते. तीळ देखील माझे राहिले होते टाकायचे, त्यामुळे मी तीळ देखील तीळ देखील इथे टाकून घेते. तीळ बघा हे कच्चे आहेत, कुठलाही मसाला वापरायचा नाही किंवा हिंग काहीही वापरायचं नाही. तुम्ही अगदी एवढंच साहित्य टाका आणि मस्त अशी खमंग चकली तयार होते. इथे बघा तुम्हाला दाखवते मी, मला बिलकुलही पाणी लागलेलं नाही किंवा एक्स्ट्राचं पीठ देखील घ्यावं लागलेलं नाही, अगदी माझं अचूक प्रमाण झालेलं आहे. मस्त असं आपलं चकलीचं पीठ तयार होत आहे. मळताना थोडंसं बघा आपण थोडंसं म्हणजे अट्टहासाने पीठ मळायचं आहे. मस्त असं दोन हाताने ते प्रेस करून मस्त असं जेवढं तुम्ही पीठ मळून घ्याल ना तेवढी आपली मस्त अशी चकली तयार होते. सर्व बाजूनी मी बघा पीठ फिरवून घेतलं, ताटाला कुठेही पीठ लागलेलं नाही. आपली उडीद डाळ असते ना त्याला थोडासा चिकटपणा असतो, त्यामुळे ना थोडंसं चिकट पीठ होतं आणि आपली चकली देखील खमंग अशी होते. आपल्या इडलीला जे साहित्य लागतं ना बघा तेवढंच साहित्य आहे, अगदी प्रत्येकाच्या घरात हे साहित्य राहतं आणि यापासूनच आपण मस्त अशी चकली बनवणार आहे.
आता काय होतं तर प्रत्येकाकडे म्हणजे तांदूळ जर दळण्याची म्हणजे हे प्रॉब्लेम असेल तर तुम्ही अगदी मिक्सरवर जरी तांदूळ बारीक करून घेतला आणि तो जर चाळणीने चाळून घेतला आणि तो वापरला तरीही चालतो. शक्यतो तो अगदी बारीक करून घ्यायचा, एवढंच त्याची फक्त काळजी घ्यायची आहे. आता एक मी साचा घेतला चकलीचा आणि त्यामध्ये बसेल तेवढं मी यामध्ये पीठ टाकून घेते. आता बघा हाताने दाबून बसेल तेवढं मी त्यामध्ये पीठ टाकून घेतलं. तो साचा व्यवस्थित असा बंद करून घ्यायचा आहे. चकलीची जी आपल्याकडे चकली असते त्याची जी खाली काय म्हणतात त्याला, आमच्याकडे त्याला हे म्हणतात चकली बनवायची पाळी, ते बघा मी त्यामध्ये टाकून घेतलेली होती ऑलरेडी. आणि मस्त अशी आपली चकली. आता तुम्हाला जो आकार द्यायचा आहे बघा, चकली म्हणजे गोल आकाराचीच असते, मस्त असे त्याचे वेढे काढून घ्यायचे आणि मस्त अशी आपली चकली बनवून घ्यायची. आता बघा इथे ना चकली कुठेही तुटली जात नाही. बऱ्याचदा काय होतं, चकली आपण साच्यामधून तयार करत असताना बऱ्याचदा ते तुटली जाते, तर असं काही होत नाही. मस्त असा त्याला चिकटपणा देखील आहे. आणि इकडे ऑलरेडी मी तेल गरम व्हायला ठेवलं होतं, त्यामध्ये मस्त अशा चकल्या टाकायच्या. चकल्या तळताना एक काळजी घ्यायची की जास्त तेलामध्ये जास्त चकल्या टाकायच्या नाहीत. अगदी आपण शंकरपाळी शंकरपाळी तळतो ना आणि भरपूर शंकरपाळी जरी त्यात टाकली तरी काही प्रॉब्लेम येत नाही. तसं चकली करताना नाही, अगदी त्या सुटसुटीत अशा तळल्या पाहिजेत, ही एक काळजी घ्यायची. आणि मंद आचेवर तळायच्या. चकली टाकल्यानंतर पटकन ती पलटायची नाही, अगदी ती एक साईड म्हणजे सत्तर ऐंशी टक्के तळल्यानंतरच दुसरी दुसरी साईड आपण पलटायची. मस्त अशा कुरकुरीत चकल्या होतात आणि चवीलाही खूप छान झालेल्या आहेत. कारण ना आपण बघा बऱ्याचदा सुहाना मसाला असेल किंवा एव्हरेस्ट मसाला असेल, चकली मसाला हे वापरतो. इथे कशाचीच गरज नाही. अगदी घरच्या घरी जे साहित्य आहे आपलं, आपली लसणाची चटणी, तीळ हेच टाकून मी बनवलेले आहे. अगदी बाहेरून आणायची काहीही गरज नाही. आणि मस्त अशा मंद आचेवर, शक्य होईल तेवढं आपण मंद आचेवर आणि मस्त अशा त्याला थोडासा लाल करे कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या आणि मस्त अशा कुरकुरीत आपल्या चकल्या तयार होतात. अजून एक तुम्हाला सांगते, चकली आपण एका साईडला बघा मी दोन चकल्या टाकलेल्या होत्या आणि दुसऱ्या साईडला मी दोनच चकल्या करून घेतल्या. आता इथे मी एकदम असं जो आपला चॉपर पॅड आहे ते भरून देखील मी चकल्या बनवून ठेवू शकत होते, परंतु काय होतं ना, जास्त वेळ जर आपली चकली बनवून ठेवली ना तर ती तुटली जाते. म्हणून काय करायचं, आता माझ्या कढईमध्ये बघा दोनच चकल्या बसत आहेत, म्हणून मी खाली दोनच करून ठेवते. जास्त वेळ त्या बनवून ठेवायच्या नाहीत, त्या तरी जास्त वेळ ठेवल्या ना तरी देखील त्या तुटतात. म्हणून जेवढ्या आपल्याला हवे आहेत एका बॅचमध्ये जेवढ्या बसतील तेवढ्याच चकल्या आपण खाली बनवून ठेवायच्या. एका लेडीजला बघा हे आरामात काम होतं, कारण चकली फारशी काही सारखी सारखी हलवावी लागत नाही आणि जेवढ्या आपल्या कढईमध्ये बसतायत तेवढ्याच आपल्याला खाली चकल्या देखील बनवायच्या असतात, जास्त काही बनवून ठेवायची गरज नाही. इथे तुम्हाला दाखवते बघा, पहिल्या दोन टाकलेल्या मस्त असा त्याला कलर कलर आलेला आहे आणि वरून तीळ टाकलेले आहेत बघा, ते देखील मस्त मस्त असे पांढरे पांढरेमधून दिसत आहेत. दुसऱ्या देखील चकल्या टाकलेल्या आपण मस्त अशा आरामात मंद आचेवर तळून घ्यायच्या आणि कुरकुरीत होईपर्यंत त्या तळायच्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. इथे बघा दुसरी बॅच जी मी टाकलेली होती ती देखील तळून घेतली. म्हणजे एका साच्यामध्ये जेवढं पीठ भ भ भ भरलेलं होतं मी तेवढ्याच्या पूर्णपणे चकल्या करून घेतल्या आणि अजून एकदा त्या साच्यामध्ये मी पीठ भरून घेते आणि मस्त अशा त्याच्या चकल्या करून घ्यायच्या. इथे बघा मला जेवढ्या हव्या होत्या, म्हणजे मला थोडंसं काम होतं त्याच्यामुळे ना बघा थोड्याशा चकल्या करून घेतल्या, बाकीचं पीठ माझं आहे. एक अर्ध्या पाऊण तासानंतर मी त्या देखील बनवणार आहे. इथे आपल्या एका साच्यामध्ये साधारण वीस बावीस चकल्या बनलेल्या आहेत. अगदी मोठ्या लहान अशा नाहीत, अगदी मीडियम आकाराच्या मी इथं बनवलेल्या आहेत. कलर देखील सुरेख आला आहे. इथे तुम्हाला एक फोडून दाखवते ती किती असे बघा मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे, क्रंची क्रंची झालेली आहे, निब्बर वगैरे काहीच नाही, अगदी सॉफ्ट आपले कुरकुरे असतात ना तशा पद्धतीची आतून पोकळ असलेली मस्त अशी आपली चकली तयार झालेली आहे. अगदी अशाच याच प्रमाणात तुम्ही चकली करून पहा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप.